लहान शिवबांनी उद्ध्वस्त पुण्यात प्रवेश केला. एखाद्या पुरातन शहरात प्रवेश केल्याचा भास होत होता. तटांचे ढासळलेले बुरुज एकेकाळचे वैभव सांगत होते. ढासळलेल्या जमीनदोस्त वास्तू ठाई ठाई दिसत होत्या. त्यांच्यावर घाणेरीची झुडपे फोफावली होती. वाड्याचे उद्ध्वस्त अवशेष एकेकाळच्या दराऱ्याची खूण सांगत होते. गावच्या नदीकाठाला झोपड्यांतून वस्ती करून राहिलेले लोक आलेल्या लव्याजमाने भयचकित झाले होते. दुरून ते भयभीत नजरेने कबिल्याकडे पाहत होते. एका मोकळ्या जागेत येताना पंतांनी हात वर करून इशारत दिली. कबिला थांबला. मेण्यातून जिजाबाई उतरल्या. दासी परिवार गोळा झाला. काबाडीच्या बैलांवरून सामान उतरले जाऊ लागले. शिवबा भोवतालच्या ओसाड भग्न वास्तूंवर नजर टाकीत होते. त्यांनी विचारले, मासाहेब, हेच पुणं? इथे तर आपल्याशिवाय कोणीही दिसत नाही. राहायचं कुठे? कुठं आहे वाडा? राजे, वाडा हेरून राहायचं नसतं. मोठी माणसं वाडे बांधून राहतात. शामियाना उभारला गेला. भोवताली राहुट्या पडल्या. मुळामुठीच्या संगमावरचे पाणी मावळत्या सूर्यकिरणात प्रकाशमान झाले होते. जहागिरीच्या वारसाने उद्ध्वस्त वास्तूवर प्रथम दिवा लावला होता. दादोजी कोंडदेवांच्या समोर उद्याचे पुणे दिसत होते. दादोजींच्या बरोबर शिवराय फिरत होते. बुजलेले लोक गोळा झाले होते. एके दिवशी शिवबा धावत आले. मासाहेब, पंतांना देव सापडला. jijamata उठल्या आणि त्या निघाल्या. शिवबा वाट दाखवीत होते. जिजाबाई येत असताना दिसताच सारे अदबीने उभे राहिले. बाजूला झाले. पंतांच्या चेहऱ्यावर कौतुक होते. विटकरांच्या ढिगाऱ्याखाली लपलेला गणेश मोकळा झाला होता. मूर्ती सुंदर होती, अभंग होती. जिजाऊंनी हात जोडले. पंत म्हणाले, मासाहेब, सुरुवात तर चांगली झाली. हो ना पंत, याच जागेवर सुंदर मंदिर बांधा. पंतांनी होकार दिला. ते म्हणाले, पण मासाहेब, अजून वाड्याची जागा नक्की ठरत नाही. वाड्याची जागा देवळाजवळच असू द्या. वाड्याची आखणी झाली. भूमिपूजन होऊन वाड्याच्या जागेवर दादोजी कोंडदेवांनी पहिली कुदळ मारली. दौलतीच्या मालकासाठी एकच वाडा असावा हे दादोजींना मान्य नव्हते. सुरक्षेच्या दृष्टीने ते योग्यही नव्हते. त्यांनी खेडेबारे खोरे दुसऱ्या वस्तीसाठी निवडली. वाड्यासाठी जागा निवडली. गावठाणाची मर्यादा घातली आणि खेडेबाऱ्यात दुसऱ्या वाड्याचे बांधकाम सुरू झाले. परगण्याचे हवालदार म्हणून बापूजी मुद्रल नरेकर यांना नेमले गेले. पावसाळा आला तेव्हा पंतांना शिवराय आणि जिजाबाईंच्या वास्तव्याची चिंता पडली. ती नरेकरांनी दूर केली. त्यांच्या खेडबाऱ्यात वाडा होता, तो त्यांनी दिला. शिवबा जिजाबाईंसह खेडबाऱ्यात राहू लागले. पंतांच्या बरोबर पुणे खेडबाऱ्यासह त्यांच्या खेपा होत होत्या. नवीन उठणारे वाडे, होणाऱ्या वस्त्या ते पाहत होते. शास्त्रीबुवांच्याकडे ते सकाळ संध्याकाळ शिकत होते. सवड मिळाली तर आईला रामायण महाभारत वाचवून दाखवत होते. वाडे बांधले जात होते. विहिरी पाणी शोधित उतरत होत्या. पुणे खेडेबाऱ्यात शेकडो माणसे या कामात गुंतली होती. मुलकाचे गवंडी, सुतार, 12 बलुतेदार ही वार्ता ऐकून पुणे खेडेबाऱ्यात धाव घेत होते. कामाचे गरजू येत होते.
खेडे पुण्याचे वाडे तयार झाले. विहिरींना मुबलक पाणी लागले. खेडपेक्षाही पुण्याचा वाडा बुलंद आणि देखणा होता. दोन प्रशस्त चौक धरून दिवाण सदर होती, खासी सदर होती, राणीवशाचे महाल होते, कोठी स्वयंपाकघर होते, सुबक देवघर होते. त्याखेरीज पागा गोशाळा होती. वाड्याच्या वास्तूबरोबर गावठाणातल्या वास्तू उभारल्या जात होत्या. दादोजींनी पुण्याच्या वाड्याचे नाव ठेवले लाल महाल. शिवाजीराजे पुण्याच्या वाड्यात आले. दादोजींनी फडाची निवडक माणसे गोळा केली. पागा सजली. पण गावचे वतनदार हक्कदार बाहेरचेच होते. एके दिवशी साऱ्यांना परत पाचारण केले. शेकड्यांनी माणसे गोळा झाली. वाड्याच्या दारात वाजंत्रीवाले होते. जिजाऊंनी देवघरात सोन्याचा नांगर पुजला. देवाच्या पाया पडून नांगर उचलला गेला. नांगराबरोबर पंत शिवबा चालत होते. जरीटोप, अंगरखा, पायात सपाता, कमरेला छोटी तलवार आणि पाठीला ढाल लावलेली शिवबांची मूर्ती सारे कौतुकाने पाहत होते. वाड्याबाहेर देखणी बैलजोडी उभी होती. कलाबतूच्या झुली त्यांच्या पाठीवर होत्या. नांगर वाड्याबाहेर आला. हे पाहणाऱ्यांत वतनदार होते, पाटील होते, कुणबी होते, 12 बलुतेदार होते. नांगरासह मिरवणूक देवीच्या चौकात वाजत गाजत आली. चौकात भली थोरली पहार नजरेत येत होती. पंतांनी कुदळ उचलताच पाटील पुढे झाले. त्यांनी पहार खिळखिळी केली. पंतांनी सर्वांच्या वरून नजर फिरवली आणि हर हर महादेव म्हणून त्यांनी ती पहार उपसली. शेकडो मुखांतून हर हर महादेवचा गजर उठला. सोन्याचा नांगर जोडीला जुंपला गेला आणि शिवबांच्या हातून पुण्याची उद्ध्वस्त वास्तू नांगरली गेली. सोन्याचा फाळ भूमीला लागला. दुसऱ्या दिवसापासून निश्चिंत मनाने गाव वसू लागले. ओसाड शेतांवर अवते जाऊ लागले. दिवस पावसाचे होते. एक दिवस पंत जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, आज राजांना घेऊन शिवापूरला जाऊन येतो. शिवापूरला वाड्यानजीक आंब्यांची बाग उठवायचं ठरले. काल रात्रीच रोपं आल्याची वर्दी आली, त्यामुळे कळविता आलं नाही. शहाजीराजांच्या पुणे जहागिरीत शिवरायांसह येताच दादोजी कोंडदेवांनी जहागिरीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. वस्त्यांसाठी कौल दिला, जागा निवडली. शिवापूर, शहापूर यांसारखी गावे रूप घेऊ लागली. आंब्यांच्या बागा उठवल्या गेल्या. वस्ती करण्यासाठी येणाऱ्या कुटुंबांना मदत दिली जाऊ लागली. वाडा अशा माणसांनी सदैव भरला जाऊ लागला. जिजाबाईंकडे बाया बापड्या येत होत्या. त्यांची दुःखे पाहून जिजाबाईंचे डोळे पाणवत होते. बाल शिवाजी हे सारे पाहत होते. आपल्या बदलत्या जहागिरीचे रूप निरखीत होते. वाड्यात येणाऱ्या तंट्यांच्या निर्णयाच्या वेळी हजर राहत होते. हे सारे पाहत असता शास्त्रीबुवांच्याकडे शिक्षण चालू होते. दादोजींनी निष्णात, पटाईत ढालकरी, पट्टेकरी शिवबांकरिता आणवले होते. सायंकाळी वाड्याच्या चौकात मर्दानी खेळाचे शिक्षण चाले.
मावळ्यांची मुले शिवरायांच्या खेळात सहभाग घेत. एके दिवशी पंतांनी आत येऊन मुधोजीराव निंबाळकर आल्याची खबर दिली. मुधोजी निंबाळकर हे जुने आप्त. विजापूरकरांनी त्यांची जहागीर जप्त करून त्यांना साताऱ्याला कैदेत ठेवलेले जिजाबाईंनी ऐकले होते. जिजाबाईंनी त्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा बजाजी व मुलगी सईबाई पण आली होती. मुधोजींनी मुजरा करताच बजाजीने मुजरा केला. सईबाई जवळ येऊन पाया पडली. तिला जवळ घेत जिजाबाई म्हणाल्या, केव्हा आलात आपण? शहाजीराजांच्या कृपेने कैद संपले. फलटण जहागीर पूर्ववत मिळाले. मुलकाची लावणी संचनी करून आपल्या दर्शनाला आलो. बरं झालं आलात. आपल्यासारखी अनुभवी माणसं पाठीशी असली तर तेवढाच आधार वाटतो. मासाहेब पुन्हा परत उठवलं. सारा मावळ माणसांनी सजला. हे काय थोडं केलं? करणारे करतात, पण त्याला देखील देवीचा कौल लागतो. सईकडे बोट करीत विषय बदलीत मासाहेब म्हणाले, काय नाव हिचं? सईबाई. आणि हा मुलगा बजाजी. 7-8 वर्षांची सई आपल्या विशाल नेत्रांनी मासाहेबांकडे पाहत होती. गव्हाळ रंग असूनही तिच्या रूपाचा गोडवा नजरेत भरणारा होता. धारदार नाक, पातळ ओठ, रेखीव काळे नेत्र, उंच मान चेहऱ्याच्या गोडव्यात भर घालीत होते. मासाहेबांनी निंबाळकरांना थोडे दिवस राहायला आग्रह केला. मुधोजी पुण्यात राहिले. मासाहेबांच्या बरोबर सई सावलीसारखी फिरू लागली. बजाजी शिवरायांबरोबर राहत होते. संध्याकाळच्या वेळी वाड्याच्या पुढच्या चौकात मर्दानी खेळ चाललेले होते. पंत पाहत होते. लाठी बोताटी झाली आणि शिवबांनी हाती तलवार घेतली. उस्ताद तलवार घेऊन उतरले. डाव सुरू झाला. खणखण आवाज उठू लागले. सदरेच्या खांबाला रेलून हे पाहत उभी असलेली सई आत धावली. आत मासाहेब बैठकीवर बसले होते. मुधोजी निंबाळकर खाली बसले होते. सईबाई मुधोजींच्या कानाशी वाकली. चला ना आबा. काय म्हणते सई? जिजाऊंनी विचारलं. सईबाई चटकन मासाहेबांच्याकडे धावली आणि म्हणाली, मासाहेब, मासाहेब बघा ना, बाहेर खेळ चाललेत, आबा येत नाहीत पाहायला. मुधोजी म्हणाले, भारी सतावते ती पोरं. चला मुधोजी, आम्ही सुद्धा खेळ पाहायला येऊ. फार दिवसात आम्हालाही सवड मिळाली नाही. मासाहेब उठल्या. मुधोजींना उठावेच लागले. मासाहेबांचा हात धरून सई बाहेर आली. मासाहेबांना पाहून दादोजी उठले. सदरची मंडळी मुजरा करून बाजूला झाली. मासाहेब बैठकीवर बसल्या. दादोजी मुधोजी अदबीने बाजूला बसले. चौकात 4 जोड्या तलवार खेळत होत्या. उस्तादांनी मुजरा करताच मासाहेबांनी विचारले, नानू उस्ताद, आमच्या शिवबांना नवीन काय शिकवलं? नानू म्हातारा होता तरी वाळल्या हाडात तेज होते. तो म्हणाला, मासाहेब धावतोच की आता. नानूने सूचना केल्या. चौक मोकळा झाला. नानू म्हणाला, राजे लाठी घ्या. लाठी घेतली. राजांनी लाठी फिरवायला सुरुवात केली. साधी, बगली, चक्री सारे प्रकार करून दाखवले. चक्री लाठीच्या वेळी तर लाठीची गुणगुण ऐकू येत होती. 3 हात होताच नानूने काठी उचलली. राजांच्या समोर जात तो म्हणाला, राजं बेतानं. नमन करून हातावर थुंकून नानूने काठी उचलली. शिवबांनी त्यांचे अनुकरण केले. राज करा मोहरा. राजांनी काठी उचलली. लाठीचे वार होत होते. ते वार नानू काठीवर झेलीत होता. मागे सरकत होता. खाटखाट आवाज उठत होते. सारे कौतुकाने पाहत होते. मध्येच नानू ओरडला, राजं सांभाळा. आणि नानूने मोहरा केला. नानूचे घाव राजे काठीवर झेलीत होते. भीतीने जिजाऊंचे डोळे ताठरले. नानू वेगाने चाल करीत होता. राजे मागे सरकत होते आणि राजांच्या हाताची काठी सुटली. नानूने मासाहेबांच्याकडे पाहिले. निश्वास सोडून मासाहेब म्हणाले, नानू अरे बेतानं, पोराबरोबर खेळतोस तू, हे विसरलास काय? नाही मासा, या खेळात नाणं मोठं कुठलं, जो आधी साधल त्याचा डाव. अजून राजांचं हात बळकट झालं नाही म्हणून काठी सुटली. असंच शिकायचं असतं.